नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ही जी इंग्रजी व्याकरणाची छोटी सिरीज सुरू केलेली आहे तर याच्यातला पुढचा तुमचा घटक आहे सब्जेक्ट काय आहे, ऑब्जेक्ट काय आहे, त्यानंतर डायरेक्ट ऑब्जेक्ट काय आहे, इनडायरेक्ट ऑब्जेक्ट काय आहे. अतिशय सोपा आहे, जसं आपण सेम मराठी व्याकरणामध्ये करतो तसंच आपल्याला इथे करायचं आहे. त्याच्या आधी आपण आपल्या ॲपवरती संपूर्ण इंग्रजी ग्रामर कसं तुम्हाला जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने सांगता येईल तर ती संपूर्ण इंग्रजी व्याकरणाची बॅच आपल्या ॲपवरती उपलब्ध आहे. त्याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्यासोबतच एक दुसरी फास्ट ट्रॅक इंग्लिश इंग्लिश रिव्हिजनची बॅच आहे तर ती सुद्धा आपल्या ॲपवरती उपलब्ध आहे. ज्यांचं इंग्रजी झालेलं असेल आणि कुठली जरी परीक्षा आहे आणि म्हणून इंग्रजी व्याकरण जर फास्टमध्ये करायचं असेल तर फक्त पंधरा ते सोळा त्याच्यात लेक्चर्स आहेत, त्याच्यामध्ये तुमचं डिटेल इंग्लिश ग्रामरची रिव्हिजन तुमची त्याच्यात घेतलेली आहे. ठीक आहे, फक्त एवढंच की याच्यामध्ये वोकॅबलरीचा भाग नाही. आता सब्जेक्ट काय आणि ऑब्जेक्ट काय, तर सब्जेक्ट म्हणजे काय असतं, तर एक मिनिट, सब्जेक्ट म्हणजे काय असतो, तर मराठीत आपण जर विचार केला तर सब्जेक्ट म्हणजे असतो आपल्या वाक्याचा कर्ता. सब्जेक्ट म्हणजे कोण असतो, तर तो असतो आपल्या वाक्याचा कर्ता. मग ऑब्जेक्ट म्हणजे काय असतं, ऑब्जेक्ट म्हणजे आहे आपल्या वाक्याचं कर्म, ज्याच्यावरती आपण क्रिया करतो ते म्हणजे काय आहे आपल्या वाक्याचं ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. म्हणजेच आपल्याला काय काय बघायचं आहे, तर कर्ता म्हणजे आहे आपल्या वाक्यातला सब्जेक्ट, जो की कोण आहे, जो की क्रिया करणारा जो आहे तो. ऑब्जेक्ट म्हणजे कोण आहे, आपल्या वाक्यातलं कर्म आहे. आता याच्यात कर्ता शोधताना आणि कर्म शोधताना काय करायचं, तर क्रिया करणारा कोण आणि कोणावरती क्रिया केली असे आपल्याला दोन प्रश्न कोणाला विचारायचे आहेत, आपल्या या वाक्यातल्या क्रियापदाला विचारायचे. मग आपल्याला सब्जेक्ट कोण, ऑब्जेक्ट कोण, डायरेक्ट आहे का इनडायरेक्ट इनडायरेक्ट आहे ते लगेच कळणार आहे. बघा आता चला, आता याच्यात कर्म सुद्धा, तर आपण मगाशीच म्हणालो की कर्माचे दोन प्रकार आहेत. एक तर आहे तुमचं डायरेक्ट ऑब्जेक्ट डीओ म्हणूया, आणि तुमचा आहे दुसरा इनडायरेक्ट ऑब्जेक्ट म्हणजेच काय आहे I O, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो अप्रत्यक्ष कर्म, आणि हे आहे तुमचं प्रत्यक्ष कर्म. नेहमी लक्षात ठेवायचं की जो डीओ आहे तुमचा म्हणजे तुमचा प्रत्यक्ष कर्म जे आहे, हे प्रत्यक्ष कर्म नेहमी काय असतं, वस्तुवाचकच असतं, वस्तुवाचकच असतं, म्हणजे ती एक वस्तू असायला पाहिजे. आणि जर त्या ठिकाणी तुमची व्यक्ती असेल तुमच्या कर्माला, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही क्रियापदाला प्रश्न विचारणार की कुणावरती क्रिया घडत आहे किंवा कोण क्रिया करत आहे, याचं उत्तर जर व्यक्ती आली म्हणजे ते काय आहे तुमचं इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे. ते काय आहे तुमचं इनडायरेक्ट व्यक्तिवाचक आहे ते. ठीक आहे, इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे. ठीक आहे, आता या सगळ्या हे अगदी लहान पुस्तक आहे, मला वाटतं तिसरी किंवा चौथीचं व्याकरणाचं पुस्तक आहे, त्यातलं पेज आहे हे बघा. म्हणजे इतक्या लहानपणापासून आपण इतकं सगळं व्याकरण शिकत आहोत तरी पण अजून आपल्याला क्लिअर नाही. बघा चला, Pick out the subject and the object in the following sentences as shown in the as shown. The monkeys ate the bananas quickly. The monkeys ate the bananas quickly. आता याच्यातले आपण सगळ्या शब्दांच्या जाती बघू. एट म्हणजे काय? त्याने खाल्ले केळे. तर खाणारा कोण आहे? तो मंकी आहे, म्हणजे तो काय आहे? तुमच्या वाक्याचा सब्जेक्ट आहे. तुम्हाला दिसते स्क्रीन बरोबर? हं. डोक्याच्या मागे नाही जात आहे ना? हा. पुढे काय खातोय तो? बनानाच खातोय, बरोबर? म्हणजे तुमच्या वाक्याचं काय आहे? ऑब्जेक्ट आहे. एट खातो म्हणजे तो काय आहे? तुमचा वर्ब आहे. आणि कसा खातोय रे? तो खातोय क्विकली, म्हणून तुमच्या वाक्यातलं हे काय आहे? ऍडवर्ब आहे. सगळे शब्द कळाले? मंकी सब्जेक्ट आहे, एट वर्ब आहे, the bananas object आहे. आणि कुठलं ऑब्जेक्ट आहे? हे डायरेक्ट ऑब्जेक्ट आहे, कारण वस्तू आहे. हं? कायचं उत्तर. आणि क्विकली कसा खातोय? फास्ट खातोय, म्हणून ते काय आहे? तुमच्या वाक्यातलं ऍडवर्ब आहे. Nishant throws a bone. निशांतने काय केला? एक बोन फेकला. सो फेकणारा कोण आहे? तो थ्रो करणारा निशांत आहे, म्हणून तो वाक्याचा सब्जेक्ट आहे तुमच्या. काय फेकला त्याने? तर एक बोन फेकला, म्हणजे तो तुमच्या वाक्याचा काय आहे? ऑब्जेक्ट आहे, वस्तू आहे, तर तो डीओ आहे. आणि थ्रो, थ्रो काय आहे? थ्रो तर हा आहे काय आहे सांगा, बोला, वर्ब आहे. आता मला सांगा या थ्रोला एस का लागलाय आणि याला थ्रोला एस लागतो कधी आणि एस लागत नाही कधी हे सांगा. तर या थ्रोला एस का लागलाय? कारण हा निशांत काय आहे? सिंग्युलर आहे, म्हणून इथं काय लागलंय? एस लागलेला आहे. जर इथे असतं निशांत अँड राहुल तर काय झालं असतं? थ्रो झाला असता. काय झालं असतं? थ्रो झाला असता. का? कारण निशांत आणि राहुल हे प्लुरल बनले, दोन नावं बनली आणि म्हणून त्या तुमच्या क्रियापदाला वर्बला एस लागणार नाही. मग तिथे काय झालं असतं? थ्रो झाला असता. आणि जर हे वाक्य आपल्याला भूतकाळात घेऊन जायचं असेल तर थ्रोच्या जागी काय येईल? थ्रू येईल, बरोबर? सो अशा पद्धतीने ते वाक्य तुम्हाला समजलेलं असेल. The octopus has the octopus has eight tentacles. त्याला आठ ते टेंटॅकल्स असतात ना, ते पाय असतात त्याला ते. So the octopus has eight tentacles. ऑक्टोपसला eight tentacles आहेत. याच्यात असणारा कोण आहे तो? तो ऑक्टोपस आहे. आता या वाक्यामध्ये तुमच्या कर्म आहे का? आहे का कर्म? नाही. का कर्म नाहीये? कारण हे वाक्य आहे, काय वाक्य आहे? अकर्मक वाक्य आहे. मग आता हे कसं ओळखायचं की हा तुमचा फायनाईट वर्ब आहे का नॉन फायनाईट वर्ब आहे, म्हणजे अकर्मक आहे की सकर्मक आहे? तर इथे एट ही खाण्याची क्रिया आहे आणि म्हणून याच्यात कर्म आहे आणि याला काय म्हणायचं? फायनाईट सेंटेन्स किंवा फायनाईट वर्ब म्हणा त्याला, फक्त फायनाईट वर्ब म्हणा. आता इथे आहे थ्रो, म्हणजे तुमची ऍक्शन आहे, फेकण्याची क्रिया आहे, म्हणून या वाक्यामध्ये अ बोन हे कर्म आहे. पण इथलं जे हॅज हे कर्म आहे हे तुमचं स्थितीवाचक आहे, ज्याला आपण काय म्हणतो, याला म्हणतो आपण नॉन फायनाईट वर्ब. याला आपण काय म्हणतो? नॉन फायनाईट वर्ब म्हणतो. आणि म्हणून या वाक्यामध्ये कुठलंही कर्म नाही, कुठलंही कर्म नाही. मग हे एट टेंटॅकल्स काय आहे? तर हे एट टेंटॅकल्स आहे वाक्यातलं कॉम्प्लिमेंट, किंवा कॉम्प्लिमेंट नसेल तर त्याला आपण असं सुद्धा म्हणू शकतो प्रिडिकेट. त्याला आपण प्रिडिकेट म्हणूया, नॉन कॉम्प्लिमेंट नको म्हणूया, ह्याला आपण म्हणूया प्रिडिकेट म्हणजे विधेय. म्हणजे ऑक्टोपस हा तुमच्या वाक्यातला जर एक सब्जेक्ट असेल तर हॅज एट टेंटॅकल्स हे संपूर्ण वाक्य तुमच्या काय बनेल, वाक्यामधलं प्रिडिकेट बनेल. म्हणजे सब्जेक्ट आणि प्रिडिकेट असं ओळखायला असतं. मग सब्जेक्ट म्हणजे कर्ता आणि बाकी उरलेलं वाक्य विधेय, ज्याला आपण प्रिडिकेट असं म्हणतो. तर कर्ता सोडून बाकीचं उरलेलं जे काही वाक्य आहे त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण म्हणतो प्रिडिकेट. काय म्हणायचं त्याला? प्रिडिकेट. ओके, आता तिसरं वाक्य, चौथं वाक्य बघा. रवींद्रनाथ, I think माझ्या डोक्याच्या मागे गेलंय, रवींद्रनाथ टागोर रोट का गीतांजली. सो रोट काय आहे तुमचा? फायनाईट वर्ब आहे, ऍक्शन आहे ना, सो फायनाईट वर्ब आहे तुमचा. मगाशी हॅज काय होता? नॉन फायनाईट वर्ब होता. सो रवींद्रनाथ टागोर त्यांनी काय लिहिली आहे? गीतांजली पुस्तक लिहिलेलं आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सो लिहिण्याची ही क्रिया आहे, लिहिणारे कोण आहेत? रवींद्रनाथ टागोर, म्हणून ते वाक्याचा काय आहे तुमचा सब्जेक्ट आहेत. काय लिहिली? गीतांजली लिहिली, वाक्यामध्ये ऑब्जेक्ट आहे आणि ते वस्तुवाचक आहे म्हणून ते डायरेक्ट do object आहे, म्हणजे do object म्हणजे डायरेक्ट ऑब्जेक्ट आहे. आणि तुमचा रोट काय आहे? ते आहे तुमचं वर्ब, आणि ते कुठलं वर्ब आहे? ते आहे तुमचं फायनाईट वर्ब म्हणजे सकर्मक क्रियापद आणि वाक्य सकर्मक वाक्य. I hope की तुम्हाला कळत असेल हे सगळं. ओके, सो अशा पद्धतीने. हा पुढचं एक बघा, इथलं एक बघा, the dog follow its master. हा, आता ते मगाशी आपण सगळे do do बघितले, आता आपण थोडं I O बघू म्हणून इथे आलोय. The dog follow its master, माझ्या डोक्यामागे गेलंय. सो फॉलो करणारा कोण आहे? तो तो डॉग आहे. तो कोणाला फॉलो करतोय? काय फॉलो करतोय का? नाही, तो कोणाला फॉलो करतोय? तो त्याच्या मास्टरला फॉलो करतोय. आणि म्हणून डॉग झाला वाक्यातला सब्जेक्ट, फॉलो झालं तुमच्या वाक्याचं फायनाईट वर्ब, आणि तो मास्टर झाला वाक्याचा Indirect object, कारण ती काय आहे? व्यक्ती आहे आणि म्हणून तो काय झाला? इनडायरेक्ट ऑब्जेक्ट झालेला आहे. ठीक आहे, सो तुम्हाला हे कळालेलं असेल. Vicky gave a smile. Mister Verma bought a watch. विकत घेणारे काय आहेत, कोण आहेत ते? मिस्टर वर्मा आहेत, सब्जेक्ट आहेत, वर्ब आहे आणि अ वॉच काय आहे? ऑब्जेक्ट आहे. S plus V plus O आणि ती वस्तू आहे म्हणून तो आहे तुमचा डी ओ. डी ओ म्हणजे काय? डायरेक्ट ऑब्जेक्ट आहे. हो, ते तुम्हाला दिसलं नसेल, माझ्या डोक्याच्या मागे गेलंय. Mister Verma bought a watch, subject plus verb plus object. I hope की तुम्हाला हे कळालेलं असेल. इथे त्यांनी लिहायला दिलेलं आहे, चौथीच्या मुलांचं व्याकरण आहे, सो त्यांना इथं लिहायला दिलेलं आहे. ठीक आहे, सो थांबूया आपण इथे.